आपले दोघायला आणि ते आले गावात इकडे मळ्यातून मळायले दत्तरावचे उत्तमरावचे. इथं बोलायला गेलो सर्व आणि लगेच पाडायला गेलो हाबरेट झाड झाल्यावर. आम्ही दोघं आणि तू ये माहिती दोघं, आम्ही नाही तुला गेलो. तर बाप्पा दाखवते दवला म्हणलं काय पैन पाडायची बरे, आपल्या आपल्या वडीवर उभं राहायचं आणि कोण कोण पुढे जाते म्हणजे 10-10 रुपयाची पैन. म्हणलं झाली झाली काय गोष्ट आहे ना. राहिला हे वळीवर उभं, या वळीवर मी त्या वळीवर मी याची माय तू पलीकडे पाडली तिथे ते बाय पण तुमची तू माय एक गोट रावळी उभे.
एक.
1 2 3 कच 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 जवा सुरू केलं का नाही ऐकतो ही पडली मागं, पाटण पडला मागं, तुझी माय मात्र मागाचे पण मी जोर राहिले रोज आता कार्याला जर बाबू त्या माझ्या पुढं असं करता करता तुझी माय या बापजीजवळ गेलं की मी हडो केलं रोज बाटना झाडा काळोख्या मारे त्या मायनी घेऊन तुम्ही अपमान केला म्हणजे तो दादा पुढे गेला म्हणजे मा बोलायचं फगून हे झालं म्हणे.
एक दोन तीन म्हणून मारतो.
अहो तुम्ही मा म्हणे ते भाऊजी ऐकत नाही, मी काय करू, मी जोराचा पण भाऊजी त्याच्याच पुढं असं माझं धडत नाही. माझी विचार आहे विचार ही गोष्ट मारलं होतं का नाही म्हणा.
मारलं माहीत.
अहो ते भाऊजी ऐकत नाही धंद्याले
तू स्वतः जात होतो.
हो साऱ्यात ते नाही,
नाही, धंद्याला तापड होतो मी.
तू जाऊन ऐकली.
तुम्ही किती पैन करा त्याच्या त्या बापा जाऊ दे फक्त मग जोरात खाता येत नाही भाकर.
स्वतःच नाही.
आता धंद्याले त्याला जमू देईल तर म्हणा मला तुम्ही असं होतं मा.
इथं बस तू, इथं बस, इथं बसून मग नाही बरं मी काढते दिसतंय.
आता त्याच्या बायला विचारा विमान आम्ही घेतली पाडत बायची तूर. मग ते गाणी म्हणजे कोणतरी पाहिलं मग पुढंच गेले ते. आम्ही थांबायला जर आता बाबा चला चहा पाणी केलं त्या दोन आम्ही जा तुम्ही या बाबा मागून आम्ही जातो. दूध गेला आम्ही जातो माळ 4 वळी टाकल्या. किती 4 वळी आता 4 पाथा टाकल्या. त्याची मायला आम्ही म्हणजे का हो मला म्हणते म्हणजे काय अहो म्हणजे मला 4 वळी पाथा टाकल्या त्याचं काम सोडू आम्हाला असं कर त्या 4 वळी उद्या लावू म्हणलं, पण त्याच्याबरोबर आपण सुरू कर म्हणलं.
वेळ झाली का? बरं
ते उद्या लावू पाहिजे यायच्या अगोदर येऊन 4 वळी
बरं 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 मी
म्हणजे तसं नाही तसं नाही तू ऐक म्हणते किती घेते पाहिलं जो झपका मला आला राग तू ऐक तू विमान टाकले बाहेर जो लावला तुझ्या मालिकाने खोटी गोष्ट आला जेव्हा लावला झपका एक वर तर काय.
बरं बरं ठीक आहे, पण तसं आज काम काम होतं की बरं बरं दुपारून झालं ठीक आहे, नाही मग.